दिव्यांग वृध्द निराधारांना हक्क द्या, नसेल तर स्वइच्छेने मरण्याची परवानगी देण्यासाठी धरणे आंदोलनाची तिसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी नांदेड यांनी दखल घेऊन संबंधित अधिकारी संघटनेच्या पदाधिकारी सोबत बैठक केली. पंधरा दिवसात प्रश्न सोडवण्याचे लेखी आदेश देखील यावेळी दिले. परंतु जर पंधरा दिवसात आश्वासनाची अंमलबजावणी नाही झाल्यास चोवीस डिसेंबर रोजी आंदोलनाच्या बैठकीत चंपतराव डाकोरे यांनी पुन्हा इशारा दिला.
दिव्यांगासाठी शासन प्रशासन तीन डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरी करतात व या दिवशी अनेक सवलती दिव्यांगांसाठी जाहीर करण्यात आल्या. पण शासन प्रशासनाच्या उदासीनतेमुळे दोन डिसेंबरपासून अनेक प्रश्नांसाठी संघर्ष करून दिव्यांगांना त्यांचे हक्क मिळावे म्हणून दिव्यांग वृध्द निराधार मित्र मंडळ maharashtra संस्थापक चंपतराव डाकोरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली दिव्यांग हक्क देत नसेल तर मरण्याची परवानगी द्या, जोपर्यंत हक्क मिळत नाही तोपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले. यावेळी प्रशासनाने आंदोलनाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. तसेच अनेक संघटनांनी आंदोलनास पाठिंबाही दर्शविला होता. दिव्यांगांच्या धरणे आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी यांनी दखल घेऊन संबंधित अधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठकीत पंधरा प्रश्नांवर सविस्तर चर्चा केली. Nagorao Lopad, A I News, Nanded.
आपण विचार केला पाहिजे. आमदार साहेब आणि खासदार साहेब, तुम्ही आमच्या गावामध्ये मताची भीक मागायला आल्या. ज्यावेळेस मताची भीक मागताना तुम्ही आम्हाला काय म्हणता? आम्ही दिव्यांगाचे कैवारी दिन तुम्हाला दिव्यांग वृद्ध निराधारचे कैवारी हा म्हणता आणि मताचा ठसे मारल्यानंतर तुम्हाला पाच वर्ष आमची आठवण येत नाही. अरे या ठिकाणी कलेक्टरच्या दारामध्ये मरायला बसलेत. तुझा मतदार आहे ना, आमच्या मताच्या ठशावर तुम्ही मत.